वैजापूर नगरपालिका निवडणुकीसाठी शनिवार रोजी नगराध्यक्षपदासाठी शून्य उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले, तर नगरसेवक पदासाठी एकूण साठ उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले, ज्यामध्ये प्रभाग क्रमांक एक अ साठी शेख मासिरा परवीन मोहम्मद अशफाक, गोरे ताराबाई उत्तम, बर्डे सुनीता श्रीकांत. प्रभाग क्रमांक एक ब साठी घाटे पारस अंबादास, पिरजादा राफे हसन अली हसन. प्रभाग क्रमांक दोन अ साठी खैरे स्वाती विशाल, चव्हाण धनश्री प्रदीप, पवार अर्चना सुनील, त्रिभुवन नेहा रावसाहेब. प्रभाग क्रमांक दोन ब साठी गुंड सागर बाबासाहेब. प्रभाग क्रमांक तीन अ साठी त्रिभुवन सरला सुभाष, बागुल सुरेखा हरिभाऊ, पगारे रीना रवींद्र, मोठे शालू गंगाधर, त्रिभुवन पूजा अविनाश. प्रभाग क्रमांक तीन ब साठी शेख रियाज अकिल, शेख अकिल गफूर. प्रभाग क्रमांक चार अ साठी व्यवहारे किरण विजय, भुजबळ गोकुळ विलास. प्रभाग क्रमांक चार ब साठी उचित संगीता राम, व्यवहारे सविता किरण. प्रभाग क्रमांक पाच अ साठी चापानेरकर प्रियंका गिरीश, पवार वैशाली जितेंद्र, धुमाळ प्राजक्ता सिद्धेश्वर. प्रभाग क्रमांक पाच ब साठी चापानेरकर गिरीश शरदराव, खान साबेर खान अमजद खान. प्रभाग क्रमांक सहा अ साठी राजपूत दीपा विनोद, भाटिया शिल्पा सागर, धुमाळ प्राजक्ता सिद्धेश्वर. प्रभाग क्रमांक सहा ब साठी काझी अब्दुल मालिक सदरुद्दीन, खान साबेर अशरफ, खान साबेर अशरफ, खान साबेर अशरफ, पोकर्णे मेहुल कृष्णदास, खान ताहिर साबेर, काझी अब्दुल मलिक सदरुद्दीन, मोहम्मद अल्ताफ मोहम्मद अक्रम. प्रभाग क्रमांक सात अ साठी त्रिभुवन सचिन बबनराव, त्रिभुवन बबन माधव. प्रभाग क्रमांक सात ब साठी राजपूत नीता पंकज, चव्हाण सविता शैलेश. प्रभाग क्रमांक आठ अ साठी निरंक, तर प्रभाग क्रमांक आठ ब साठी पुतळे बाबासाहेब सुखदेव, पुतळे साईप्रसाद सुखदेव, मगर बजरंग अंकुशराव. प्रभाग क्रमांक नऊ अ साठी शेख बिलाल हुसेन, सय्यद अमीर अली मेहबूब अली, राऊत सचिन सुंदरलाल. प्रभाग क्रमांक नऊ ब साठी राऊत शांताबाई सुंदरलाल. प्रभाग क्रमांक दहा अ साठी निरंक. प्रभाग क्रमांक दहा ब साठी कुरेशी नवीद हमीद, शेख कय्यूम अमीर. प्रभाग क्रमांक अकरा अ साठी डोंगरे विजया राजीव, गायकवाड पुंडलिक परसराम. प्रभाग क्रमांक अकरा ब साठी डोंगरे विजया राजीव, गायकवाड वैशाली संदीप, ठोंबरे सुवर्णा विजय. प्रभाग क्रमांक बारा अ साठी पवार सुनील चिंतामन, शिंदे विशाल अर्जुन, गायकवाड राजेश बलवंता. प्रभाग क्रमांक बारा ब साठी डोंगरे ज्योती शिरीष. प्रभाग क्रमांक बारा क साठी जाधव निर्मलाबाई बाळासाहेब यांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहे.